नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी वैभवला कसे सुनावले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाऊच्या धक्क्याच्या सुरुवातीलाच रितेश देशमुख वैभवला कॅप्टन्सी टास्कमध्ये जे त्यांनी केलं त्याच्यावरती खडे बोल सुनावतात. रितेश देशमुख म्हणतात की तू टीम बीमध्ये असताना टीम एसाठी खेळत होतास, तुला कॅप्टन व्हायचंच नाही तर देऊन टाक ती ट्रॉफी निक्की आणि अरबाजला. कशाला खेळताय मग टास्क तुम्ही, जर तुम्हाला आपल्या टीमसोबत खेळायचं नाही तर? तुमच्यापेक्षा तो सूरज बरा, जो टीमसोबत खेळला आणि वरून त्यात सूरजला तुम्ही टास्कमध्ये अरेरावी करता, त्याला दम देता, लाज नाही का वाटत? आणि हा गेम अख्खा महाराष्ट्र फॅमिलीसोबत बघतो, याचं तुम्ही थोडं तरी भान ठेवा. यावर वैभव मी काय केलं सर असं विचारतो. तेव्हा रितेश देशमुख चिडतात आणि म्हणतात इरिनासोबत तुमचे काय चालू आहे, टॉयलेटमध्ये जायची भाषा काय करता, अजून किती काय काय कराल फुटेजसाठी? असंच जर करत राहिला तर बाहेर आल्यावर कळेल लोक तुमच्याबद्दल काय बोलतात. तुमची मैत्री मैत्रीपर्यंत ठीक आहे, पण हे असले चाळे मी या घरात खपवून घेणार नाही. आणि तुम्ही मालवणी भाषेचा अपमान केला आहे, त्यासाठी तुम्ही माफी मागायला हवी. त्यावर वैभव सॉरी म्हणतो आणि पुढे असे होणार नाही असं देखील म्हणतो. त्यावर रितेश सर म्हणतात तुम्हाला किती सांगितलं तरी तुम्ही परत तेच करणार आहे. तुम्हाला काय वाटते, रितेश देशमुख बरोबर बोलले का, की अजून वैभवचे कोणते मुद्दे बोलायला हवे होते ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.